नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. अंगणवाडी मदतनीस भरती, मुख्य सेविका भरती, प्रवेशिका भरती येत्या 100 दिवसात ही भरती कंप्लीट केली जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांचा आदेश आला आहे. सेविका, मदतनीस, मिनी सेविका आणि प्रवेशिका या भरतीसाठी येत्या 100 दिवसात ही भरती कंप्लीट केली जाणार आहे. आपल्याला आणखी सविस्तर बघायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडी भरतीचा मार्ग मोकळा झाला. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल. आणि कोणती भरती आहे ही 100 दिवसात ही भरती कंप्लीट केली जाणार आहे, तीही आपण इन्फॉर्मेशन आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसत असेल, अंगणवाडी भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. येत्या 100 दिवसात कारवाई पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले. महिला बालविकास विभागांना येत्या 100 दिवसात ही भरती कंप्लीट करावी असं आदेश देण्यात आले. तर बघा, या ठिकाणी सकाळ न्यूज नेटवर्कमध्ये देण्यात आले, महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी प्रवेशिका, मुख्य सेविका आणि मदतनीस या पदासाठी भरती करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पुढील 100 दिवसात ही सर्व पदे भरली जाणार आहेत. बघा, पुढील 100 दिवसात ही पदे कोणकोणती, मुख्य सेविका, सेविका आणि मदतनीस आणि प्रवेशिका हे सर्व पदं येत्या 100 दिवसात हे पदं सर्व कंप्लीट केल्या जाणार आहेत. आणि कोणत्या पद्धतीने हे पदं भरले जाणार आहेत, तर बघा या ठिकाणी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रत्येक विभागाला 100 दिवसाचे उद्दिष्ट ठरवून दिले आहेत. तर बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रत्येक विभागाला 100 दिवसाचे उद्दिष्ट ठरवून दिले आहेत. यान्वये महिला व बालविकास विभागाने रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी नवीन भरती करण्यात येईल. तर बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी नवीन भरती करण्यात येणार आहेत. त्यासाठी किमान 12वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी नव्याने 2022 नंतर जो GR आला होता त्या GRनुसार ही भरती केली जाणार आहे. तर या पदासाठी पात्रता काय लागणार आहेत, तर पात्रता असेल 12वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. ऑगस्ट 2022 पूर्वी भरती झालेल्या ज्या मदतनीस आहेत, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं, ऑगस्ट पूर्वी 2022 पूर्वी भरती झालेल्या ज्या मदतनीस आहेत त्या किमान 10वी उत्तीर्ण असल्यास सेवाज्येष्ठनुसार त्यांची भरती केली जाणार. ज्या ताई अंगणवाडी मदतनीस म्हणून काम करत असेल आणि 2022 पूर्वी ते अंगणवाडीमध्ये रुजू झाले असेल त्या ताईंचं डायरेक्ट सेविका या पदावरती कोणत्या पात्रतेनुसार त्यांची नियुक्ती केली जाणार आहेत. तर बघा, 2022 पूर्वी मदतनीस म्हणून ते त्या ठिकाणी जॉईन झालं असेल, ते काम करत असेल आणि सध्या तर त्या किमान 10वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यांची पात्रता 10वी उत्तीर्ण असेल आणि त्यांचं जो नियुक्ती सेविका या पदावरती नियुक्ती केली जाणार आहे ते त्यांची पात्रता काय असेल, 10वी उत्तीर्ण आणि सेवाज्येष्ठनुसार त्यांची ज्यांची सेवा कालावधी जास्त असेल त्या ताईंना सेविका या पदावरती डायरेक्ट नियुक्ती केली जाणार आहे. त्यांना सेविका पदी थेट नियुक्ती देण्यात येणार आहे. त्यांना मदतनीसमधून सेविका पदावर पदोन्नती देण्यात येणार आहे. तर बघा, 2022 पूर्वी ज्या ताई मदतनीस म्हणून काम करत आहेत त्यांनाच फक्त डायरेक्ट सेविका या पदावरती नियुक्ती दिली जाणार आहे 2022 पूर्वीच्या GRनुसार. त्यानंतर रिक्त राहिलेल्या सेविका व मदतनीस पदासाठी जाहिरातद्वारे भरती करण्यात येणार आहे. तर बघा, ही येत्या 100 दिवसात मुख्य सेविका, मदतनीस सेविका यांची भरती येत्या 100 दिवसात कंप्लीट केले जाणार आहेत. त्यानंतर जे उरलेले वॅकन्सी असेल, त्याचे जे जागा असेल ते जागा काय केले जाणार आहेत, नवीन जाहिरात दिले जाणार आहेत. त्या जाहिरातमधून ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदा जे रिक्त असेल त्या पदासाठी भरती केली जाणार आहेत. येत्या जून महिन्यात हे कंप्लीट होणार आहे. भरपूर ताईंनी ते रिटायर होणार आहे जून महिन्यात, तर त्यांच्या जून एंडिंगला भरपूर जाहिरात येणार आहे. तर तुम्ही तुमचं डॉक्युमेंट वगैरे तुम्ही तयार करून घ्या. तुम्ही नव्यानं जर फॉर्म भरत असाल तर तुमचं डॉक्युमेंट रेडी ठेवा आणि नव्यानं जाहिरात आली की लगेच तुम्ही सेविका आणि मदतनीस या पदासाठी डायरेक्ट तुम्ही फॉर्म सबमिट करू शकतात. आणि कोणत्या पद्धतीने निवड केली जाते, 12वी पास असेल तर किती गुण असेल, पदवी असेल तर किती, पदव्युत्तर असेल तर किती, MSIT झालं असेल तर किती, सर्व A to Z आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं सिलेक्शन कसं केलं जातं. बघा, तुम्हाला जर तुमचं निवड कशी होते ते तुम्ही बघायचं असेल तर तुम्ही मागचा व्हिडिओ बघू शकता. या चॅनलला सबस्क्राईब करून तो व्हिडिओ बघू शकतात. तर तो व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर की कोणत्या कॅटेगरीला किती मार्क्स दिले जाते, मागास असेल तर मागासवर्गीय असेल तर किती गुण दिले जातात आणि 12वी उत्तीर्ण असेल तर किती, 10वी उत्तीर्ण असेल तर किती, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल तर किती गुण दिले जातात आणि पदव्युत्तर पदवी असेल तर किती आणि B.Ed झालं असेल, B.Ed D.Ed झालं असेल तर किती गुण दिले जाते आणि MSIT केलं असेल तर किती गुण दिले जाते. हे 2022 नंतर जो जो GR आला आहे त्या GRनुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी निवड केली जाते. तुम्ही तुमच्या घरी तुमचं रिझल्ट लावू शकता. तुमचं जे मार्कशीट बघून, तुमचं टक्केवारी बघून, तुमचं एज्युकेशन जेवढं झालं असेल त्यानुसार तुम्ही तो व्हिडिओ बघून तुमचं पर्सेंटेज काढू शकता आणि तुम्ही तुमच्या घरी रिझल्ट लावू शकता आणि तुमचं निवड होणार आहे किंवा नाही हे तुम्ही कन्फर्म करू शकता. तर बघा, या ठिकाणी ग्रामीण भागात त्या त्या ग्रामपंचायतमधील स्थानिक उमेदवार तर महानगरपालिका, बघा, ग्रामीण भागातील ग्रामपंचायतमधील स्थानिक आणि उमेदवार महानगरपालिका आणि नगरपालिका क्षेत्रातील स्थानिक उमेदवार अर्ज करण्यास पात्र असतील. तर बघा, या पात्रता हे सुद्धा बघायचं आहे. पूर्वी कोणता नियम होता? तर बघा, या ठिकाणी पूर्वी फक्त संबंधित वार्डमधील उमेदवारांनाच अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून निवडले जात होते. बघा, पूर्वीचा नियम काय होता? अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांची कशी निवड केली जात होती? संबंधित वार्डमधील उमेदवारांनाच फक्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणून निवड केली जात होती. आता मात्र महानगरपालिकेच्या संपूर्ण क्षेत्रातून निवड केली जाणार आहे. तर बघा, आता महानगरपालिकेच्या संपूर्ण क्षेत्रामधून निवड केली जाणार आहे असल्याने मोठी स्पर्धा पाहायला मिळणार आहे. तर यावेळेस जास्त कॉम्पिटिशन असेल. बघा, जर तुम्ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करत असाल तर आता यावेळेस जास्त कॉम्पिटिशन असेल, कारण संपूर्ण क्षेत्रामधून निवड केले जाणार आहेत. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी या चॅनलवरती जाहिरात अपडेट देत असतो, ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही अपडेट देत असतो, अंगणवाडीचे कुठलीही अपडेट असेल ती मी वेळोवेळी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या अंगणवाडी भरतीसाठी उमेदवारांना कोणतीही लेखी परीक्षा द्यावी लागणार नाही. तर बघा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करत असाल तर या भरतीसाठी कुठलीही लेखी परीक्षा घेतली जाणार नाही असं म्हटलं. बघा, हे जिल्ह्यावाईज ठरवलेलं असतं, ज्या ठिकाणी जास्त कॉम्पिटिशन असेल त्या ठिकाणी तुमचं इंटरव्ह्यू त्या ठिकाणी घेतलं जाऊ शकतं किंवा त्या ठिकाणी कॉम्पिटिशन कमी असेल तर तुमचं डायरेक्ट एज्युकेशनवरती जेवढं पर्सेंटेज आलं असेल त्यानुसार तुमची मेरिट लावली जाणार आणि तुमची त्या ठिकाणी निवड केली जाणार आहे. ज्या ठिकाणी ज्या डिस्ट्रिक्टमध्ये जास्त कॉम्पिटिशन असेल, जास्त ॲप्लिकेशन आलं असेल तर त्या ठिकाणी 100% इंटरव्ह्यू घेतले जातील आणि इंटरव्ह्यू अनुसार तुमचं त्या ठिकाणी निवड केली जातील. उमेदवार गुणांकन निवडीसाठी महत्त्वाचे ठरेल. तर बघा, उमेदवारांना निवडीसाठी गुणांकन महत्त्वाचं ठरेल, कारण ज्यांचं पर्सेंटेज जास्त असेल त्यांना किती 80% असेल तर किती गुण दिले जाते, 90 70% असेल तर किती, 90 असेल तर किती, 60 असेल तर किती गुण दिले जाते, याच्यावरून डिपेंड करतं, कारण त्याच्यात गुण जास्त आहे, पर्सेंटेज असं जास्त असेल तर गुण जास्त असेल, या पद्धतीने निवड केली जाते. महिला व बालविकास विभागाने 100 दिवसात अंगणवाडी प्रवेशिका, बघा या ठिकाणी काय म्हटलंय, महिला व बालविकास विभागाने 100 दिवसात अंगणवाडी प्रवेशिका, मुख्य सेविका आणि मदतनीस यासारख्या विविध पदासाठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. या प्रक्रियेचे मुख्य पाऊल खालीलप्रमाणे आहेत. तर बघा कोणकोणते आहे.
पदासाठी 100 दिवसाच्या आत रिक्त पदे भरण्याचे उद्दिष्ट ठेवून नवीन भरती केली जाणार आहे. बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे, 100 दिवसाच्या आत रिक्त पदं भरण्यास उद्दिष्ट ठेवून 100 दिवसाच्या आत जे रिक्त पद असेल त्यांचं काही मदतनीस त्यांचं मदतनीस म्हणून काम करत असेल त्यांची नियुक्ती डायरेक्ट थेट सेविका या पदावरती प्रमोशन केलं जाणार. प्रमोशन केल्यानंतर जे रिक्त जागा असेल ते त्या भरतीनुसार जे रिक्त जागा असेल त्यानुसार भरती केली जाणार आहे. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस पदासाठी नवीन भरती करण्यात येईल आणि यासाठी किमान 12वी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर बघा, या ठिकाणी पात्रता काय लागेल तुम्हाला, नवीन भरती नवीन जाहिरात येणार आहे त्या जाहिरातीनुसार नवीन पात्रता काय असेल, 12वी उत्तीर्ण असेल तेव्हाच तुम्ही या पदासाठी अंगणवाडी मदतनीस आणि सेविका या पदासाठी तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करू शकतात. पदोन्नती बघा, 2 नंबरचा मुद्दा आहे पदोन्नती. ऑगस्ट 2022 पूर्वी भरती झालेल्या मदतनीसांना जर किमान 10वी उत्तीर्ण असतील तर त्यांना थेट सेविका पदावर पदोन्नती दिली जाणार. बघा, 2022 नंतर पूर्वी जो GR होता, जुना GRनुसार त्यांना किमान 10वी उत्तीर्ण असेल तर त्यांना थेट सेविका पदावर पदोन्नती दिली जाणार आहे. तिसरा मुद्दा आहे रिक्त जागाची भरती. सेविका आणि मदतनीस पदावरील रिक्त जागासाठी जाहिरातद्वारे नवीन उमेदवारांची निवड केली जाईल. बघा, रिक्त जागा असेल त्यांचं नवीन जाहिरात दिले जाणार आहेत आणि सेविका आणि मदतनीस या पदासाठी भरती केली जाणार आहे. चौथा मुद्दा आहे स्थानिक उमेदवारांची निवड ग्रामीण भागातील. बघा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, सर्व जे उमेदवार असेल ज्यांना फॉर्म भरायचं असेल त्यांनाही माहीत पडेल की भरती कशी कोणत्या पद्धतीने केली जाणार आहे. तर बघा, स्थानिक उमेदवारांची निवड ग्रामीण भागातील ग्रामपंचायतमध्ये स्थानिक उमेदवारांना अर्ज करण्याची संधी मिळेल. बघा, या ठिकाणी काय म्हटलं, ग्रामीण भागातील ग्रामपंचायतमधील स्थानिक उमेदवारांना अर्ज करण्याची संधी मिळेल आणि महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रातील स्थानिक उमेदवार देखील अर्ज करू शकणार आहेत. निवड प्रक्रिया बघा, निवड प्रक्रिया असेल या भरतीसाठी उमेदवारांना कोणतीही लेखी परीक्षा द्यावी लागणार नाही. याऐवजी उमेदवारांच्या गुणांकांवर आधारित निवड केली जाणार आहे. या प्रक्रियेत प्रत्येक विभागासाठी 100 दिवसाचा लक्ष्य ठरवला आहे, ज्यामुळे तीव्र प्रतिसाद आणि जलद कारवाई अपेक्षित आहे. तर बघा, मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी लवकरात लवकर आदेश देण्यात आले आणि येत्या 100 दिवसात ही भरती कंप्लीट केली जाणार आहेत आणि जून महिन्यापर्यंत ही जे प्रमोशन आहे मदतनीस ताईंचं जे प्रमोशन आहे ते सेविका या पदावरती लवकरात लवकर केले जाणार आहेत. मुख्य सेविकेचं भरती होणार आहेत आणि प्रवेशिकाचं भरती होणार आहेत आणि हे भरती कंप्लीट झाल्यानंतर येत्या जून महिन्याच्या एंडिंगला ही नव्याने जाहिरात येणार आहे. सेविका आणि मदतनीस जे पद रिक्त असेल ते पदं लवकरात लवकर भरले जाणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोचत राहील आणि अंगणवाडीची भरतीबद्दल सुद्धा वेळोवेळी अपडेट मिळत असते, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.